नमस्कार मित्रांनो, बुद्धीच्या या खेळामध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासमोर एक आकृती दिसत आहे. या आकृतीमध्ये जो चेंडू आहे तो चेंडू, त्या चेंडूला हात न लावता तो चेंडू आकृतीच्या बाहेर आणायचा आहे. त्यासाठी अट एक आहे, फक्त 2 पेन हलवायचे आणि चेंडू आकृतीच्या बाहेर आणायचा. चेंडूला हात लावायचा नाही आणि आकृतीची जी रचना आहे ती पण रचना आहेच अशीच राहिली पाहिजे. तर मग बघा जमतंय का तुम्हाला. तर मग मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते की चेंडूला हात न लावता आकृतीच्या बाहेर आपण कशा पद्धतीने आणू शकतो. हा पहिला पेन उचलायचा, इथं ठेवायचा. हा दुसरा पेन इथं ठेवायचा. चेंडूला हात न लावता आकृतीची रचना न बदलता चेंडू आकृतीच्या बाहेर आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कोडं सोडवायला कोणाकोणाला जमलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.